उनका क- समझ में आएगा, मैं तो लेने वाला हूँ.
मी तर शपथ घेणार असं अजित पवार का म्हणाले? तर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना शपथविधीनंतर मोठा दिलासा मिळालाय. ऑक्टोबर दोन हजार एकवीस मध्ये प्राप्तिकर विभागानं जप्त केलेल्या मालमत्ता मुक्त करण्याचे आदेश दिल्ली ट्रिब्युनल कोर्टानं दिले. अजित पवार, त्यांची पत्नी आणि राज्यसभा खासदार सुनेत्रा पवार आणि मुलगा पार्थ पवार यांच्याशी निगडीत मालमत्ता आयकर विभागानं तीन वर्षांपूर्वी जप्त केल्या होत्या. कोर्टाच्या आदेशानंतर सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी सोशल मीडियातून या प्रकरणाचा समाचार घेतला. त्या ट्विट करत म्हणाल्या, आता मला कळालं की चार तारखेला फडणवीस, शिंदे आणि अजित पवारांनी जी प्रेस कॉन्फरन्स घेतली त्या प्रेसमध्ये मी तर शपथ घेणार असं अजित पवार का म्हटले. शाब्बास, भाजपला पाठिंबा द्या, उपमुख्यमंत्रीपद घ्या आणि जप्त केलेली अफाट संपत्ती पुन्हा खिशात. तसंच सुषमा अंधारे यांनी देखील खोचक ट्विट केलंय. आयकर विभागानं जप्त केलेली अजितदादांची मालमत्ता सही सलामत दादांना परत केली. लोकशाही बळकट करण्यासाठी दादांनी केलेल्या प्रयत्नांना यश आलं असं त्या म्हणाल्या.
माननीय अजितदादांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आणि आज लगेचच सन्माननीय अजितदादांची आयकर विभागाने जप्त केलेली संपत्ती सही सलामत त्यांना परत केली. खरं म्हणजे लोकशाहीच्या बळकटीकरणासाठी दादांनी जो अत्यंत कष्टाने लढा दिला होता त्या लढ्याला एका अर्थाने यश प्राप्त झालेलं आहे.
Bureau report, Maharashtra news twenty four.